हो का मैत्रिणींनो, आजची आपली अशी देवपूजा आहे. इकडं देवपूजा आहे आणि आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे ना, त्यामुळं मी ही पूजा पण मांडलेली आहे. तर कशी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि फुलं सकाळी उमाललेली होती, पण आता ते हे झालं तर मिटल्यात फुलं सगळी. तर अशी मस्तपैकी आपली आजची देवपूजा आहे. तर कशी वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. मी मांडली. इकडं असं काय लक्ष्मी देवी आहे, इकडं पुस्तक आहे आणि इकडं पान वगैरे आहेत आणि इकडं देवीची पूजा आहे. आणि इकडं कोण आहे? इकडं कोण आहे? कोण आहे तू? शिव्या ना पाया पड देव बाप्पाच्या. हा पडला. आणि का इकडं अशी आपली पूर्ण देवपूजा आहे. तर चला मम्मी काय करते ते आपण. हो का इकडं बसली मम्मी, तर काय म्हणते. आणि हो का हा लोळायला सुरुवात झाली ह्याची.
जेवण आलाय दादा, काय खाऊन आलाय सांग रे मित्रांना, काय काय खाल्लं? झोप आली कसली, मुद्दाम नाटकं चालले ती खोटारडा आहे.
गा तो हसतोय तो का तो का तो का.
हसतंय का? बानवा जत्राला नाही न्यायचा त्याला खेळणी आणायला. लय खेळणी साठल्या तरी खेळणीच आणायच्या. आज नुसता भात केलाय, दुपारच्या खिचडीचा जरा रिच आहे ना, त्यामुळे आज नुसता भात खायचा आहे, भात आणि शंकरपाळ्या दीपावलीच्या आणून ठेवल्यात.
हम्म नको, मला नाही खायचं.
मग काय टाकून देते का? आता राहिल्या थोड्या, तेवढ्या संपवायच्या, मग करंज्या करायच्या.
बर
रवा आहे म्हणल्यावर करंज्या करायच्या. आता काय करायचंय?
अगं तोंड कसं करतोय?
जा पप्पा आलेत घरात, तुला जायचं असलं तर. अरे पाय काटा टोचलाय, जा बाहेर, आम्हाला जीव दे. जा तिकडे पप्पा दोघं बसा.
चला असं चाललंय. आणि अजून काय मग?
ह्याला नाही जीव द्या आम्हाला, ह्याला नाही आतमध्ये.
का इकडं अजिबात ती घ्या घ्या जेवा जेवा.
तुला हे पानं आवडतात ना जरा?
खाते का मी ती पानं?
साठवून
चमचे द्या आता, एवढं दिलंय तर.
चमचा
हम्म
आता तिथंच खालनच घ्या की.
काय आहे ते?
चमचा
कोलगेट कशाला आणली तुला?
कोलगेट कशाला आणली हाय की असली मॅक्स फ्रेश.
बरं सकाळ उठून झोप, जा घरात ठेव आणि झोप, दरवाजा लावून घे, तू करून घे.
शिवचं लय नखरं असतात, नखरं.
घे बाई.
चला तर असं जेवण चाललंय आपलं.
चालू आहे का पण व्हिडिओ? जेवण चाललंय काय माहित.
मग खरंच
जेवण करायला या मसाले भात खायला पहिल्यांदा ह्या सीझन मधला पावट्याचा मसाले भात आज.
पण लय तिखट आहे, प्रमाणाच्या बाहेर तिखट आहे.
लय तिखट आहे आजीने केल्यावर तिखटाचा स्टॉक ना द्या मला थोड्या शंकरपाळ्या, तुम्ही घ्या बाकीच्या.
तर असं जेवण
आणि मार्गशीर्ष महिना बस पहिला आहे,
गुरुवार
संपून टाका आता, ठेवू नका. पहिला गुरुवार आहे शंकरपाळीचा गोड.
हम्म.
कशा आहेत?
तुपातल्या आहेत त्यामुळे कोणी खाल्ल्या नव्हत्या,
मग आता नाही खायचं का तुम्हीच?
तुपात केल्यामुळं शंकरपाळ्या राहिल्यात. आता हे फुगा फुगा राहिलाय, शेवटी लय मऊ झालत्या ते फुगा झाला.
हम्म.
असा मसाले भात केलाय. आज चपात्या आहेत शिल्लक, पण आज भाजी काय बनवली नाही. खिचडीनं मला पित्त पण झालंय जरा, त्यामुळं जेवायला जरा हेच करू,
काय
जरा विचार करूनच जेवायचा.
का बरं? कवा यात्रा मग?
मोकार भाता होण्यापेक्षा. यात्रा दत्त जयंती चौदाला आहे, पंधराला खांडतीत पडली, सोळा सतराला यात्रा आहे.
दोन दिवस असते आपल्या यात्रेवर.
या कोणी व्हिडिओ बघत असतील त्यांना जत्रा बघायला आमच्या इथली शेजारच्या गावाची देवदानव युद्ध जबरदस्त यात्रा असते.
हम्म, आमची नाही. हम्म. तेच म्हणणार होते.
लहान भात सोडलाय ना व्हिडिओ का ना.
सोडल्यात ना शॉर्ट व्हिडिओ बघा, तुम्हाला बघायला चॅनेलमध्ये जाऊन Dipali Shitole.
सोडलाय शॉर्ट.
भात तिखट नाही, असंच चांगलं लागतो.
तिखट आहे, मग आता तिखट लागतंय.
तुम्हाला तिखट खायची सवय ना, आम्हाला नाही तिखट लागत, त्यामुळे.
आणि काय म्हणत होती तू?
यात्रेतनं खरेदी करायचं काय काय
पाळण्यात बसत मला, मी आताच सांगते तुम्हाला, नाही बसून तर जवळ मी बसणार, मी बसणार एकटी म्हणते बसणार.
नाही बाबा, आपल्याला भीती वाटते, मी नाही बसणार. मी नाही बाय, तू एकटी रेशमा आणते आहे जोडीला, तिला बसवायचं, दोघे बसा आपल्याला.
हा, मग त्यांच्याबरोबर जायला लागल, मग त्यांच्याबरोबर जायला लागल, मग त्यांच्याबरोबर जायला लागल.
माझ्या मागं लागले मोठ्या पाळण्यात बसवायशाल ताई त्यांच्याबरोबर जायचं, अण्णाला बापाला बसवायचं एका जाग्यावर आणि आणखी दोघीला पाळण्यात, मी पोरं घेऊन बसेल खाली, आपल्याला बाय भ्या वाटतं.
चल ते चालतंय.
वर दिलं म्हणले डोळं दाखवून घ्यायचं, म्हणलं वर जाऊन काय बघायचं, हा कशाला वर जायचं म्हणते, डोळं दाखवून घ्यायचं.
मला नाही का <laughs>
म्हणलं खाली उतारताना नाही धरून आणावं लागावं आपल्याला, मला तर घाबरले.
नाही नाही, तुम्ही ना तुम्ही बसा, तुम्ही खरेदी करत बसा, आम्ही तर तसल्या ह्याच्यात पण बसणार मी. धडका धडकीचं काय म्हणतात त्याला, हे असं गारक्याच फिरून त्याला धडकतं, हे त्याला धडकतं, त्यात पण बसणार आहे.
मला बाय नाही बाय, मला नाही, मला वाटते भीती.
त्यात आजीला बसायचंय का?
नको बाई मला.
आजीला उंच मोठ्या पाळण्यात सगळ्यात. आजीची डेड बॉडी खाली आणायला का म्हणजे बरं होईल. लय भित्री आजी.
वर गेलो.
वर गेला तर खाली यायचे पंचायत.
नाही जात वर गेल्यावरच.
दादा बसल बघ, दादा लय जत आहे.
मला लय भीती वाटते.
आमच्या इथे त्या पोरी होत्या ना, सूर्य
मला भीती कशाची वाटते, तुटाय बिटायचं व्हायचा पाळणाच कुठं मग काय बाया.
बंद पडलं तर, बंद पडलं तर नाही होत, येडच आहे तू.
हम्म साबण होईल होय. काल वाटलं का ट्रॅक्टर पलटी होईल टायली, कुठलं गोष्ट सांगून नाही होत.
हा, काल झालं.
अंकलला पण सांगितलं का तो?
मुरमाचा ट्रॅक्टर आणला चांगला मोकळा झाला आणि मोकळीत राहिली पलटी झाली. मला तर नुसतं पाय हात थरथर कापत होतो भीतीनं. सोप्पा खेळ नाही. आपल्या इथं आणलंय लोकाचं आणि झाला कुठं ना, किती डोक्याला टेन्शन नुसता.
हम्म. अंकल म्हणते श्रुती पण गेलेली चौदा तेराशे रुपये भरलेला एक दिवसात. आणि
माणसं निघाले की त्याचं नुसतं अंगातच येते.
हा
आणि असं यात्रेचा
जायला लागणार दोन दिवस यात्रा आहे, जेव्हा पप्पा घरी तेव्हा न्यायचं कोण आपल्याला.
त्याला काय मग, जेव्हा पप्पांच्या जात्या तेव्हाच रेशमा आंटीला म्हणायचं चल तू
ती म्हणते दुसऱ्या दिवशी पार संध्याकाळी जायचं सात वाजता धारा बिरा काढून निवांत यायचं दहा अकरा वाजता.
काढून मस्त पैकी दहा वाजता.
त्यांची बसत्यात चौघ गाडी, आपले बसत्यात का?
त्याला काय होतंय?
त्यांच्या आहेत चिल्ली पिल्ली.
दहा अकरा वाजेपर्यंत काय करायचं?
त्यापेक्षा मग असं करा की मग तुम्ही
काय
दादाला तिकडं टाक, हिऱ्याला इकडे नाही काहीतरी करा की मग तसं.
कायच नाही करता येणार, तुला घरी राहावं लागेल त्यासाठी का?
नाही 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 तसं नाही जमणार.
आजीला दोघं मग तुम्ही जावा, मी थांबते घरी.
नाही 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 अगं मम्मी केवढूस आहे इथं, एक किलोमीटर बी नसेल साधं.
तू असं कर, चालत जा ना, हे जातील गाडी, तू जाईल चालत.
नाही मी एकटी चाल त्यावेळेस अख्खीच चालत जाऊ ना.
रोड न वाहन असतात की गेलतो की आपण एकदा नव्हतोय त्या सूर्यवंशाचे छकुले त्यांच्या बरोबर चालत.
सो आणि त्या बसलेल्या की पाळण्यात तेव्हा मला बसायचं होतं, पण मी लय बारकी होते तेव्हा.
मी नव्हते बाय बसली, पप्पा असल्या मग असते.
आणि ना आम्ही दरवर्षी दोन तीन हजाराच्या आत नसतीच ती यात्रा आमची.
रगे घ्यायच्या, गोंगड्या घ्यायच्या, चादरा घ्यायच्या, ब्लँकेट घ्यायची. काय झालं यात्रेला?
आपण नुसतं आपण नुसतं आलतू फालतू वरच हजार रुपये घालवलेलं मागच्या वेळेस, आठव की तू नीट.
यंदा पळपुट घेणार आहे आठवणीने. ब्लँकेट हे पळपुट आणणार आहे यावर्षी आठवणीने.
आणि शिवच्या
मी आणलेला की दोनशे रुपयात मोठी मम्मी नेला ना.
हा का बघा
दानवाच्या यात्रेत आणला, बाबा वारल्यावर नेला.
मला नाही आठवत.
आजीचं पळपुट आला ना इकडं.
हा हा तो जुना पळपूट का तुझा?
या जेवण करायला सगळ्यांनी. व्हिडिओ लय मोठा होत चाललाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हम्म.
Bye bye.
आणि यात्रेला नक्की या कोण जवळचा बघणार असेल त्यांनी.
या.